महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. बार्शीटाकळी येथे दर शुक्रवारी भरला जाणारा आठवडी बाजार हा संपूर्ण तालुक्यातील सर्वात मोठा बाजार म्हणून ओळखला जातो. या बाजाराची दुरुस्ती आणि सुशोभीकरणासाठी प्रशासनाने मोठा निधी मंजूर केला असून त्यातून बाजारातील टीन शेड, ओटे इत्यादी बांधकामांची कामे सुरू आहेत. मात्र अर्धा बाजार हा मुख्य रस्त्यावर कासम नाना चौक बायपास ते खोलेश्वर मंदिरपर्यंत पसरलेला आहे. हा मार्ग गावातील प्रमुख वाहतुकीचा मार्ग असल्याने बाजार रस्त्यावर आल्यामुळे नागरिकांना मोठ्या गैरसोयींचा सामना करावा लागत आहे. गावकऱ्यांकडून व्यक्त केलेल्या नाराजीप्रमाणे कोणतीही आपत्कालीन घटना घडल्यास रुग्णवाहिका किंवा अग्निशमन दलाची गाडी या मार्गातून जाणे अशक्यप्राय होते. त्यामुळे जीवितहानीसारखा मोठा धोका निर्माण झालाय. बाजार रस्त्यावर असल्यामुळे वाहतूक कोंडी, गर्दी, वादविवाद अशा समस्याही वाढत आहेत. याबाबत संपूर्ण गावात चर्चा सुरू असून बार्शीटाकळी नगरपंचायतचे प्रशासक आता याकडे कोणते पाऊल उचलते याकडे पाहणे महत्त्वाचे आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूज बार्शीटाकळी प्रतिनिधी अस्लम खान.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.